हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, neeta's creation आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर कशा आहात सर्वजण? मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. प्रिन्सेस कट ब्लाऊज मध्ये कसं ना, भरपूर जणींना असा कॉन्फिडन्स नसतो की म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवल्यावर बरोबर बसेल की नाही. कोणाकोणाची म्हणजे ते कटोरीचा आकार जो आहे ना प्रिन्सेस कटमध्ये तो व्यवस्थित येत नाही, त्याला असं पॉईंट येत नाही, असं चपटी बसते. म्हणून मग भरपूर साऱ्या मैत्रिणी ब्लाऊज ते कटिंग करताना विचार करतात की हे शिवायचं की नाही, आपल्याला जमेल की नाही म्हणून. तर मी आज त्या ब्लाऊजची कटिंग करणार आहे. तर ती कटिंग व्यवस्थित बघा आणि त्याप्रमाणे कटिंग करा तुम्ही पण, अगदी छान व्यवस्थित ब्लाऊज बसेल. तर चला तर मग आपण कटिंगला सुरुवात करूया. चला तर या, welcome.
आपण आता छत्तीस मापाचे प्रिन्सेस कट ब्लाउस कटिंग करणार आहोत. त्याची मापं बघून घ्या. उंची चौदा, छाती छत्तीस, कमरघेर तीस, शोल्डर सात, मुंडा सात, मागील गळा तीन, पुढचा गळा सहा, बाही उंची दहा, दंडघेर दहा. अशाप्रमाणे मापं आहेत. छत्तीस साईजचं बोटनेक ब्लाऊज आहे. आपण आता अस्तर आधी दोन फोल्डमध्ये ठेवून घेऊया. अस्तर व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये मार्किंग करून घेऊया. उंची आपली आहे चौदा, त्याच्यात एक इंच ॲड करून आपण पंधरा उंची घेणार आहोत. आणि छातीचा चौथा भाग छातीचा चौथा भाग नऊ अधिक दोन इंच मार्जिनचे असं आपण बॉक्स घेणार आहोत. मुंडा सात, शोल्डर आणि मुंडा सात, छातीचा चौथा भाग नऊ अधिक दोन इंच मार्जिनचे म्हणजे अकरा. आपण बोटनेक ब्लाऊज शिवणार आहोत म्हणून दीड इंच गोलाई न घेता एक इंचावरच मुंड्याचा आकार देऊन घेऊया. मार्जिनच्या पॉईंटपर्यंत जॉईंट करून घ्यायचं. बोटनेक आहे म्हणून गळा रुंदी तीन इंच, तीन इंच गळा उंची बॅक साईडला. आपण आता मागच्या बाजूची कटिंग करत आहोत. अशा प्रकारे ब्लाऊज कटिंग करून घ्यायचं अस्तर.
कमर घेर आहे आपलं तीस, तीसचा चौथा भाग म्हणजे साडेसात, एक इंच टक्ससाठी एक्स्ट्रा आणि दोन इंच मार्जिनचे अशी मार्किंग करून घ्यायची. आता पुढच्या साईडची कटिंग करून घेऊया. आपल्याला पुढची पुढच्या बाजूची कटिंग करण्यासाठी आपल्याला बॅक पार्टपेक्षा अडीच इंच हे जास्त घ्यायचं असतं प्रिन्सेस कटमध्ये. छातीचा चौथा भाग आहे नऊ, त्यामध्ये मार्जिन ॲड करून अकरा आणि आपण जो मुंड्याच्या इथून आपण जो कट घेतो ना त्या कटसाठी आपल्याला एक किंवा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं, म्हणजे बारा येईल बघा. आपण जो काखेत जो कट देतो ना प्रिन्सेस कटचा, तिथे आपण अर्धा अर्धा इंचावर स्टिचिंग करतो म्हणून तिथे एक इंच जास्त घ्यावं लागतं. शोल्डर सात, मुंढा पण सात, छातीचा चौथा भाग नऊ अधिक दोन इंच मार्जिनचे आणि एक इंच एक्स्ट्रा, नऊ, दोन इंच मार्जिन आणि एक इंच एक्स्ट्रा.
आणि पाऊण इंच तिरकस घेऊन बोटनेकसाठी फ्रंट साईडची कटिंग करताना आतल्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि अशा प्रकारे आकार द्यायचा. गळा तीन इंच, पुढचा गळा आहे साडेसहा, आपल्याला जो आकार द्यायचा असेल गळ्याला तो आकार देऊन घ्यायचा. आता आपण प्रिन्सेस कटचा कट देऊया, अडीच इंच एक्स्ट्रा. आता बघा हे अडीच इंच आपण एक्स्ट्रा घेतलं आहे ना, त्याचा आकार कसा द्यायचा बघा. आपण बस्ट पॉईंट म्हणतो त्याला, दहा साडेदहा याच्या उंचीवर अवलंबून असतो. दहा बस्ट पॉईंट चार इंचावर मार्किंग करू, आडवी चार आणि व वरून दहा इंचावर असा पॉईंट देऊन घ्यायचा आणि खालच्या बाजूला सरळ रेष ओढून घ्यायची. आता जे आपण अडीच इंच जास्त घेतलं आहे ना, ते अडीच इंचामधून अर्धा इंच मायनस करून आपल्याला दोन इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. दोन इंच ती मार्किंग आणि त्याच्यावरती अडीच इंचाची मार्किंग आणि मुंड्याच्या तिरकस बाजूवरून आपल्याला बस्ट पॉईंटपर्यंत जोडून घ्यायची रेषा आणि मग असा आकार देऊन घ्यायचा. बघा किती छान परफेक्ट असा आकार आला आहे. अशा प्रकारे जर आकार आला ना तर तुम्हाला अजिबातही प्रिन्सेस कटमध्ये असं चप्पट अशी कटोरीसारखं असं दिसणार नाही, व्यवस्थित असं दिसेल. अर्धा इंच असं वरच्या बाजूने कटिंग करून घ्यायची तिरकस. ब्लाऊज अगदी फिटिंगमध्ये बसतो व्यवस्थित. इथूनही अर्धा इंच आतल्या बाजूला घ्यायचं. बघू शकतो किती छान आर्की आले आहे मार्किंग. ह्याच ब्लाऊजची मी स्टिचिंग करतानाही तुम्हाला पूर्ण प्रॉपर व्हिडिओ दाखवणार आहे.
बघा तुम्ही आकारच कसा किती छान दिसतो आहे, अगदी छान असा पफ येतो. आता तुम्ही म्हणाल की हे ते अडीच इंच का घेतलं असेल सरळ, तर ज्या प्रकारे आपण योगपट्टी अडीच इंचाची जॉईन करतो ना तेच तिथे पण असतं. अडीच इंचावर सरळ रेषा घेतली की ब्लाऊज कमरेला अगदी व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसतं. तर आपण स्लीवची कटिंग करून घेऊया. एल्बो स्लीव कटिंग करणार आहोत आपण. इथली बाही उंची आहे दहा आणि बाही घडी आपल्याला घ्यायची आहे नऊ. छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला. छातीचं माप आहे आपलं छत्तीस, त्याचा चौथा भाग नऊ आणि आपल्याला नऊची फोर फोल्डमध्ये अस्तर फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा असं नऊ आणि उंची आपली आहे दहा, त्याच्यात आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊया, साडेदहावर मार्किंग करून घेऊया. उंची साडेदहा आणि रुंदी नऊ. तीन इंचावर मार्किंग करून दोन इंच मार्जिनचे दोन इंचावर मार्किंग करून दोन्ही पॉईंट एकमेकांना तिरकस जोडून घ्यायचे. त्याचा मध्य काढायचा. मध्य काढून असा आकार देऊन घ्यायचा. दंडघेर आपला आहे दहा, दहाचा अर्धा पाच, पाच अधिक दोन इंच मार्जिन. सर्वीकडे सेम मार्जिन घ्यायची असते पूर्ण ब्लाऊजमध्ये. जर आपण दोन इंचाची मार्जिन घेतलेली असेल तर दोनच इंच, इंच सर्वीकडे घ्यायचं. जर दीड इंचाची घेतलेली असेल तर दीड इंचाचं घ्यायचं. आता मुंड्याचा पुढच्या भागाचा आकार देऊन घ्यायचा. आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं असतं. बघू शकता अशा प्रकारे पुढच्या बाजूचा आकार देऊन घ्यायचा. आता आपण अस्तरवर ठेवून का अस्तर कापडावर ठेवून कटिंग करून घेऊया व्यवस्थित. कधीही अस्तर कापडावर ठेवून कटिंग करताना ना जास्त सक्त तंतोतंत कटिंग करू नये, थोडंसं कापड एक्स्ट्रा ठेवायचं. मी फ्रंट साईडला जसं अर्धा इंच आतमध्ये घेतलं ना तसंच याच्यावरही अर्धा इंच क्रॉसमध्ये कटिंग करून घ्यायची बॅक साईडला.
याच्यातून आपण एक पर्सही कटिंग कटिंग करून शिवून घेऊया. चला तर बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.